Fakt Marathi, Fakt Marathi.
मेला तो बाब्या आता त्याच्या कर्मानं मेला.
अहो लक्षात कसं येत नाहीये तुमच्या? इतक्या वर्षात तो बाब्या काही बोलला होता का?
खरं तर नाही.
मग
मग काय, तो गावातल्या बायकांना वाटेल ते बोलेल आणि आपण ऐकून घ्यायचं. त्याचे हातपाय त्याच्या गळ्यात बांधतो आता. पण तू कशाला चेहरा पाडतीयस? मी आहे ना इथं खंबीर, मी करतो त्याचा बंदोबस्त.
अगदीच कसे हो तुम्ही असे? कळत कसं नाही तुम्हाला? अहो तो बोलत होता भोसले काकूंना, पण पण त्याचा बहुधा त्याचा रोख होता अक्कादांकडे.
काय?
नाहीतर काय, त्या भोसल्याला जाऊन 7-8 वर्ष झाले. इतक्या वर्षात मेलेला सुचलं नाही बोलायचं ते. गेली कित्येक वर्ष ते हळदी कुंकाला येत आहेत ना आपल्याकडे, तेव्हा नाही बोलला काही. आणि अशा आविर्भावात बोलला ना तो की अक्कादाना हळदी कुंकू लावणाऱ्या बाईचा हातच थांबला. उघडपणे कोणी काही बोललं नाही, पण कुजबूज सुरू झालीच ना. बायकांना काय कुचळक्या करायला काहीतरी लागतंच. मी सांगते ना तुम्हाला, नक्की गावातल्या कोणीतरी नतद्रष्टाचं काम आहे. वाड्याचं सुख बघवत नाही, काहीतरी करून वाड्याला त्रास द्यायचा, अक्कादाना छळायचं, एवढंच काम आहे त्यांना. कुणाला ना कुणाला तरी भडकवत राहायचं.
त्या बाब्याची आता जाऊन जीभच हासडतो.
चांगले 4 बाटल्या उतरवल्या त्याच्या नरड्यात. म्हणलं कसं तयार होत नाही त्या मी आधी बघतेच. चांगलं पाठवूनच पाठवलं होतं त्याला हळदी कुंकवाला. मला मानापासून दूर ठेवतात होय, पण मी आधी ठरवलंच होतं कसं हळदी कुंकू ते सुखात घालवतात ना ह्याची शपथच घेतली होती मी.
म्हणून त्या बाब्याला दारू पाजून वाड्यावर पाठवलंस. काय केलं त्यांनी? त्यांनी त्या भोसलेच्या बायकोला अडवलं, विचारलं तुझा नवरा कुठे आहे? आता नवराच नाही म्हटल्यानंतर सधवा कशी तू? वा वा, काय डोसकं आहे ग तुझं.
उगाच कुसकट सारखं वागू नका माझ्याशी. त्या बाबेला आणायला आम्ही काय काय केलं ते मलाच ठाऊक आहे. हो काय बोलायलाच तयार नाही. म्हणजे दारू जसं चढायला लागली तसं बोलायला लागला. म्हणतो कसं की मी आपल्या बाबाला बी घाबरत नाही, सरकार तर माझा बाप बी नाही. आम्ही एवढं सगळं केलं आणि तुम्हाला आमचं कौतुकच नाही.
ए म्हणू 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 काय ऐक तू माझं, हे सगळं करायची काय गरज होती का? आपल्याला काय हवंय? आपल्याला त्या त्या सरकारला इथनं गावातनं हाकलून द्यायचं, बरोबर ना?
मग त्या बाब्यानं त्या बाईला त्रास देवो नाही तर ना देवो, आपल्याला काय घेणं देणं?
आमसनी ते काय बी कळत नाही बघा, पण आमसनी एक गोष्ट मात्र नक्की कळते, एकदा का घराचा पाया उंदीर घुशीने पोखरला तर घर पडायला येळ लागत नाही. अहो, माणसाच्या मनाचं बी तसंच असतं ना, म्हणजे माणसाच्या मनात एकदा भीती शंका याचा उंदीर शिरला ना तर माणसाचं मन बी पोखरून टाकायला येळ लागत नाही. तुम्हाला कधी विचार पडलाय का हो, सरकारांचा नवरा कुठे असेल?